रिक्षाच्या फिटनेसचा दंड रद्द करा, अन्यथा सोळा जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घेराव घालणार असल्याचा इशारा माजी आमदार आडम मास्तर यांनी दिलाय.
रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समिती सोलापूरच्या आवाहनानुसार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या मेळाव्यात घेतलेल्या निर्णयानुसार तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सोलापूरच्या चार हुतात्म्यांना अभिवादन करून रिक्षा चालकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला. या मोर्चाच्या अग्रभागी आडम मास्तर, रियाज सय्यद, प्रकाश आळंदकर, अजीज खान, सलीम मुल्ला, प्रदीप शिंगे यांनी नेतृत्व केलं. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं रूपांतर जाहीर सभेत होऊन विविध संघटनेच्या प्रमुख नेत्यांनी आपलं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अजीज खान यांनी केलं तर आभार प्रदर्शन प्रदीप शिंगे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चांदसाब मुजावर यांनी केलं. सदर मोर्चा यशस्वी करण्यासाठी सुनील भोसले, चंद्रकांत गायकवाड, संतोष गायकवाड, अनिल मोरे, राजू सिद्धगणे, रफिक बागवान, जब्बार शेख, बळी गायकवाड, वसंत माने, रफिक पिरजादे, अलीशेर मैंदर्गी, मौलाली दर्जी, शब्बीर फुलमामडी, अखिल शेख, रफिक काझी, सतीश गुंड, आसिफ पठाण, नरेश दुगाणे, श्याम आडम आदींनी विशेष परिश्रम घेतला.
जवळजवळ सोळा हजार रिक्षापैकी सहा हजार रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ साठ सत्तर ऐंशी जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.